वसंत ऋतूमध्ये चुकीची ऋतुचर्या किंवा आहारचर्या घेतल्यामुळे अजून काही आजार बळावू शकतात. ऑलरेडी काही पेशंटला ते आजार असतात, परंतु वैद्याचे किंवा डॉक्टरांचे मार्गदर्शन न घेतल्यामुळे, ह्या ऋतूची काळजी न घेतल्यामुळे होऊ शकतात. त्यामध्ये आहेत की सांधे सुजून आणि सांधे सुजणं व दुखणं अशा प्रकारचे काही संधिवात, त्यानंतर जुने काही तापाचे आजार येऊन गेलेले असतात रुग्णांना व त्याचे दुष्परिणाम म्हणून काही आजार झालेले असतात, जसं चिकनगुनिया, डेंग्यू यामुळे होणारे संधिवात वगैरे अशा प्रकारचे. त्याचबरोबर या वसंत ऋतूच्या नियमांमध्ये किंवा आहारामध्ये विहारामध्ये न राहिल्यामुळं सगळ्यात जास्त ज्या कोणाला त्रास होऊ शकतो ती लहान मुलं. तर लहान मुलांच्या आहारामध्ये आपण मोठे लोक आपल्या स्वतःच्या पद्धतीनं स्वतःला जसं आपल्याला बरं वाटतं ह्या सीझनमध्ये यानुसार बदल करायला जातो, परंतु ते लहान मुलांना ऑलरेडी कफाचे आजार, लहान मुलं कफाचे असतात म्हणतात आयुर्वेदामध्ये, तर त्यांना होणारे आजार बळावू शकतात, लहान मुलं आजारी पडू शकतात. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. तर काळजी घ्या.